Shri Swami Samarth. जय जय Swami samartha. आज आपण कर्क राशीचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कर्क राशीला हा आठवडा कसा जाणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. या आठवड्यात आपल्या दिनचर्येत बदल करून पाहावा. एखादी नवीन जोखीम घेऊन पाहावी. नवीन छंद जोपासाल. करिअरच्या नव्या कामाची सुरुवात होईल. जुनी बिघडलेली नाती सुधारतील. एक नवीन सुरुवात होऊ शकते. हा आठवडा खूप भाग्याचा ठरेल. स्वतःवर विश्वास ठेवा. येणाऱ्या संधीचा भरपूर लाभ उठवा. कामात तुमची ऊर्जा चांगली असेल. नोकरीत काही नवीन जबाबदाऱ्या व संधी मिळतील. तुमची मेहनत चांगले परिणाम देईल. कामाच्या ठिकाणी कामाची प्रशंसा होईल. नोकरीत प्रमोशन व पगारवाढ मिळू शकते. व्यवसायात धनलाभाची शक्यता आहे. तुमच्या व्यापारात वाढ होईल. तुमच्या कामगिरीमुळे इतरांना प्रोत्साहन मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची सकारात्मक प्रतिमा उंचावेल. तुम्ही काम करताना टीमसोबत कामावर लक्ष केंद्रित करावे. त्यामुळे तुमची कामे सोपी होतील. कर्क राशीच्या व्यक्तींनी आर्थिक काळजी करू नये, पण विचारपूर्वक धन खर्च करावे लागेल. तुम्ही स्वतःच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, तसेच तुम्ही खर्चाच्या सवयीवर लक्ष ठेवावे. या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास चांगला असेल, त्यामुळे धनाची बचत करण्यावर भर द्या. बजेट बनवून ठेवावे व खर्चाचा हिशोब ठेवावा. तुम्हाला मिळकतीचे नवीन मार्ग सापडतील, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. कर्क राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या कुटुंबातील वृद्धांना झोपेची तक्रार जाणवेल.
मुलांनी बाहेर खेळताना सावधानता बाळगावी. त्यामुळे तुम्ही निरोगी जीवनाला प्राधान्य द्यावे. त्यासाठी नियमित प्राणायाम करावा, योगा करण्यावर भर द्यावा. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशी जाण्याचा निर्णय घेऊ शकतात. ऑफिसमध्ये तुम्ही व्यस्त राहाल. काही लोकांना नोकरी मिळू शकते. कर्क राशीच्या प्रेमी जोड्यांना हा आठवडा आनंदात जाईल. तुम्ही रागावर नियंत्रण ठेवावे, त्यामुळे नाते प्रभावशाली बनेल. समस्या शांत डोक्याने हाताळाव्या. कर्क राशीच्या वैवाहिक जीवनात मजा मस्तीचे क्षण येतील. तुम्ही जोडीदारासोबत वेळ घालवाल. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. एकूणच कर्क राशीला हा आठवडा उत्तम जाईल. shree Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद.